महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेदबाम आहे. भल्या भल्यांना फुटलाय घाम, त्याला कोण घालिले सेने, दरबारी पुसतील घाम. इतक्यात आली बर का म्हणजे आदिलशहाची आई. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घ्याईन पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, तो म्हणाला हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला, नाव त्याचा फजल खान, जिचा नाक त्याचा मुसैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवाला टाकतो तो चिरडून. कौतिक झाले दरबारात आहे. खान निघाला मोठ्या दुर्बिणे, त्याचा घोडदर पायतल, फौज फाट्याला बक्कल, अंगीदा हत्तीचा बडा, पानाला कापे तडतड. वाटेत भेटले त्याला चिरडी, हाव लुटली, महाराणीची आबरू लुटली. कोण कोण रुकणारे वादळ, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार, काय लढवावं हुनर, चिंतेत सर्प सरदार. राजवा आपला जीव मोलाचा आहे, खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्या पुढे आपला टिकाव लागणं गरजेचं आहे. काय म्हणालास रायबा? या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु देहावर पडून पडून जा अशा वाघिणीचा दाम कमावता कामा नाही. अशा वाघिणीचा तो छावा, गनिमान कच्चा टेचावा, डोक्यात नेहमी कावा, भेटीचा सा धाडला सांगावा प्रतापगडावर. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. हसत हसत कबूल केला, दिवस ठरला. ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाणीव शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, बस त्यास नाही जाणीव पसंतीची, बस त्यास नाही जाणीव पसंतीची, बस काय कल्पना युक्तीची, जी जी जी, बस काय कल्पना युक्तीची, जी जी.
त्याला घे थोडं.
राजवा कल्पना महाल आहे, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
जेवढं.
होता भेटीसाठी छान उभारला, नक्षीदार शामियाना आला, अशा शामियाना आला, खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला, त्यानं तर तारा पाडलं पोटाला, खानाचा कोठाडा पाहिला आला, जी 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 आला जी जी.